नमस्कार, News Dankaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अमेरिकेची संस्था आहे U S C I R F. त्याचा फुल फॉर्म आहे United States Commission on International Religious Freedom. त्यांनी दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी भारतातल्या धार्मिक स्वातंत्र्यावर एक रिपोर्ट प्रकाशित केला. तारीख लक्षात घ्या, दोन ऑक्टोबर गांधी जयंती, आणि वेळ कोणती? जेव्हा भारतात हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका लागलेल्या आहेत. सोबतच वक्फ कायद्याच्या सुधारणेसाठी प्रलंबित असलेलं एक विधेयक जेपीसीकडे वळवण्यात आलेलं आहे. या अहवालाचं भारतात संकुचित होत असलेल्या धार्मिक स्वातंत्र्याच्या परिस्थितीवरील अहवाल असं लांब लचक नाव आहे. या नावावरूनच अहवालामध्ये काय लिहिलं असेल हे वेगळं सांगण्याचं कारणच नाही, तरी एक पुसट अंदाज यावा एवढंच सांगतो. यात अमेरिकन संस्था म्हणते, भारतातल्या काही जागृत लोकांनी पीडितांना लक्ष्य करून, पीडित म्हणजे रिलिजनच्या आधारावर पीडितांना लक्ष्य करून मारहाण केली आहे. सामूहिक हिंसेच्या घटना घडल्या आहेत. लोकांना टार्गेट करून त्यांची घरं, प्रार्थनास्थळं पाडण्यात येत आहेत. अशा घटना धार्मिक स्वातंत्र्याचं गंभीर उल्लंघन करणाऱ्या आहेत. यासोबतच या रिपोर्टचा आरोप आहे की धार्मिक अल्पसंख्याक आणि त्यांच्या प्रार्थना स्थळांवर हिंसक हल्ले भडकवण्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांना सोबत घेऊन द्वेषपूर्ण भाषणाचा वापर करून चुकीची माहिती दिली जाते आहे. सर्वात शेवटी हा अहवाल युएस डिपार्टमेंट ऑफ स्टेट्सला सल्ला देतो की भारताला कंट्रीज ऑफ पर्टिक्युलर कन्सर्नमध्ये टाकायला हवं, नाहीतर हा देश धार्मिक स्वातंत्र्याचं पद्धतशीर आणि गंभीर प्रकारे उल्लंघन चालूच ठेवेल. अशा प्रकारे धार्मिक स्वातंत्र्याचे पद्धतशीर गंभीर उल्लंघन करणाऱ्या देशांमध्ये कंट्रीज ऑफ पर्टिक्युलर कन्सर्नमध्ये कोणते देश आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? चीन, Pakistan, Russia, North Korea, Saudi Arabia आणि इराण या देशांसोबत भारतालाही टाकणं ही U S C I R F ची मागणी भारताच्या सार्वभौमत्वावर आणि आर्थिक योजनांवर एक सुनियोजित हल्ला आहे. ही एक प्रकारची मानहानीच आहे. या हल्ल्यामागचा हेतू भारतात येणाऱ्या परकीय गुंतवणुकीवर हल्ला करण्याचा आहे. हा रिपोर्ट आल्यानंतर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने गुरुवारी याला याची लायकी दाखवलीच आहे. परराष्ट्र मंत्रालयाने U S C I R F या संस्थेलाच पक्षपाती म्हटलंय. भारत या अहवालावर उत्तर देत म्हणालाय, U S C I R F बद्दलचे आमचे मत सर्वज्ञात आहे. ही राजकीय अजेंडा असलेली पक्षपाती संघटना आहे. ही संस्था तथ्यांचे चुकीचे प्रकटीकरण करते आणि भारताविषयी राजकारणाने प्रेरित कथा मांडते.
आम्ही या दुर्भावनापूर्ण अहवालाला नाकारतो. यातला राजकारणाने प्रेरित हा शब्द अगदी महत्त्वाचा आहे. जाता जाता परराष्ट्र मंत्रालयाने या संस्थेला सल्ला दिलाय की U S C I R एफने युनायटेड स्टेट्समधील मानवी हक्कांच्या समस्या सोडवण्यासाठी आपला अधिकचा वेळ खर्च करावा आणि उत्पादकपणे करावा. भारतीयांना याची पूर्ण कल्पना आहे की आपल्या देशात मागच्या अठ्ठ्याहत्तर वर्षात जो उच्छाद राजकारण्यांना हाताशी धरून सो कॉल्ड अल्पसंख्याक समुदायांनी मांडला त्यावर जालिम उपचार सुरू आहेत. कुठेतरी जमीन अनधिकृतपणे कब्जा करून त्यावर मशीद, दर्गा, थडगे बांधायचं आणि ते तोडल्यानंतर हाय तोबा करायचं असले धंदे भारतीयांना माहिती आहेत. त्यात गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी बाबाचा बुलडोझर डिझेल पिऊनच तयार आहे. त्यामुळे अनधिकृत कब्जा केलेलं बांधकाम कोणाचंही असो त्याला भुईसपाट करण्याची मोहीम चालूच आहे. पण भारतात अनधिकृत बांधकाम पाडल्याने अमेरिकेत कळा उठतील हे कोणाला वाटलं होतं? अमेरिका स्वतःच्या कमरेचं काढून दुसऱ्याची मापं घेणारा देश आहे, यात कोणालाही शंका नाही. या देशाने आपल्या सॉफ्ट पॉवरचा वापर करून असले अहवाल, बातम्या, आंदोलनं, चळवळी करून कित्येक देश बर्बाद केलेत हे पण तुम्हाला माहितीच आहे. खरं तर हा एक व्हिडिओचा वेगळा मुद्दा आहे, पण इथे अमेरिकेने एका बाणात कित्येक पक्षी मारण्याचा प्रयत्न केला आहे. रशिया युक्रेन युद्धात भारताची मध्यस्थी, भारतात येणारी परकीय गुंतवणूक, केंद्रातली भाजपाची सत्ता, प्रादेशिक निवडणुका, विरोधी पक्षांच्या नरेटिव्हला जागतिक पातळीवर उभारी, मुस्लिम समुदायाशी जवळीक, या सर्व बिंदूंना लक्षात घेऊन हा अहवाल प्रकाशित करण्यात आला आहे. भारतात हिंदू मुस्लिम ही एक मोठी फॉल्ट लाईन आहे. तिचा वापर पाकिस्तानसारखा टिचबर देश भारताविरोधात करतो, मग हा तर अमेरिका आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीयांनी गांधी परिवाराला आपल्या एका बोटाच्या शक्तीने मागची दहा आणि पुढची पाच अशी पंधरा वर्षांसाठी सत्तेच्या खुर्चीपासून लांब ठेवलंय. त्यामुळे अमेरिकेने उठ म्हटल्यावर उठणारी आणि बस म्हटलं की बसणारी सत्ता भारतात नाही. या उलट आरेला कार्य करणारी व्यवस्था भारतीयांनी तिसऱ्यांदा निवडली आहे. सध्या तरी अमेरिका भारतात लुडबुड करताना दिसतो. त्याचं कारण म्हणजे सध्या भारतात विरोधी पक्षच नाही. सध्या भारतातल्या विरोधी पक्षावर जनतेचा पूर्ण विश्वास नाही. आता तुम्ही म्हणाल विश्वास नाही म्हणून तर त्यांना विरोधी पक्षात बसवलं आहे, पण हे एवढं सोपं नाही. तुम्ही जर मागच्या काही दिवसांच्या बातम्या चाळाल तर तुम्हाला एक हिंट भेटेल. भारताच्या राजकारणात अमेरिका सक्रियपणे सहभागी आहे आणि तो विरोधी पक्षात बसलेला आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी अमेरिकेला गेले होते. त्यांचा एकूण बुद्ध्यांक, त्यांचं राजकारण, त्यांची विचारधारा हे आधीच साता समुद्रापार पोचलेलं होतं. त्यामुळे राहुल गांधी अमेरिकेत गेल्यावर काश्मीरला भारतापासून वेगळं करण्यासाठी कंबर कसलेल्या लोकांपासून सगळ्यांचीच जंत्री त्यांना भेटून गेली. यात डेमोक्रॅट्सचे नेते, भारतविरोधी संघटना, भांडवलशहांचे प्रतिनिधी सगळ्यांशी त्यांची चर्चा झाली आहे. त्याचवेळी अमेरिका आणि काँग्रेस यांच्यात काहीतरी साटालोटा झाल्याची कुणकुण अभ्यासकांना लागली आहे.
अमेरिकेतून आल्यानंतर राहुल गांधी हरियाणा निवडणुकीदरम्यान एकदा बोलून गेले, हरियाणातल्या लोकांच्या कमाईची साधनं अमेरिकेत आहेत. मोदींचे मित्र डोनाल्ड ट्रम्प भारतीयांचा व्हिसा रद्द करणार आहेत. अशा वेळी मोदींनी त्यांना समज द्यायला हवी. हा त्यांचा ट्रम्पवरचा राग नसून कमला हॅरिस, डेमोक्रॅट्सवरचं प्रेम आहे. बांगलादेशमध्ये तख्तापलट करण्यात राहुल गांधी, अमेरिकन डिप्लोमॅट्स, सीआयएचा हात होता असे आरोप बांगलादेशातले पत्रकार सर्रासपणे करतात. यात राहुल गांधी म्हणजे माणूस राहुल गांधी नाही, त्यांच्या विचारांची व्यवस्था अभिप्रेत आहे. तरीही काँग्रेसने या आरोपांना नाकारल्याचं दिसत नाही. अर्थात काँग्रेस हा भारताचा सुदृढ विरोधी पक्ष राहिला नाहीये. सध्या ग्लोबल मार्केट फोर्सेस, गैरसरकारी संस्था, जॉर्ज सोरोस सारखे भांडवलशाह, अमेरिका चीन सारखे भारताचे प्रतिद्वंदी काँग्रेसचा मुखवटा घालून बसलेले आहेत. यात स्थानिक पातळीवर तुम्हाला इस्लामिक ब्रदरहुड सुद्धा बघायला मिळेल. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत वोट जिहादचा आणि मुस्लिम तुष्टीकरणाचा फॅक्टर बाजूला ठेवला तरी अल्प प्रमाणात हिंदूंनी काँग्रेसला मतदान केलेलं आपल्याला दिसतं. यात तुम्ही लक्षात घ्यायला हवं की काँग्रेसवर विश्वास नसल्यामुळे अल्पसंख्येत का होईना हिंदूंनी आरक्षण टिकवण्याच्या, किसान आंदोलनाच्या, जातीभेदाच्या, भाषाभेदाच्या, प्रांतभेदाच्या मुद्द्यांना धरूनच काँग्रेसला मतदान केलेलं आहे. या सर्व मुद्द्यांमध्ये हे विरोधकांचा मुखवटा घालून बसलेले भारताचे प्रतिद्वंदी आहेत, काँग्रेस नाही. त्यामुळे काँग्रेस या राजकीय पक्षावर किंवा राहुल गांधींवर विश्वास ठेवून मतदान करणाऱ्या हिंदूंचा टक्का अजिबातच कमी आहे. अमेरिका आता भारताच्या राजकारणात थेट शिरला असल्याने भारताला, विशेष करून भाजपाला दाबण्यासाठी आणि रेटण्यासाठी हळूहळू पावलं उचलू लागला आहे. जाता जाता एक दक्षतेचा इशारा असा की अमेरिकन संस्थेचा हा अहवाल भारतात वक्फ अधिनियमात होणाऱ्या सुधारणा, समान नागरी कायदा, एन आर सी, बांगलादेशी रोहिंग्या मुस्लिम मुक्त भारत, परकीय गुंतवणूक अशा सर्वच राष्ट्रहिताच्या मुद्द्यावर टाच ठेवण्यासाठी अमेरिकेने तयार केला आहे. त्यामुळे एकांती विवेक करोनी इष्ट योजना करावी. नमस्कार.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.